तलवार घा आणि आमच्या माना छाटून टाका, तलवार घ्या आणि आमच्या माना छाटून टाका असं वक्तव्य केलंय. जरांगेंना A K forty seven द्या आणि ओबीसींचा खात्मा करायला सांगा. जी आर संदर्भात विजय वडेट्टीवारांनी अशी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही आमच्या आरक्षणाचं रक्षण करू नये का असंही ते म्हणालेत. एकंदरीतच जरांगे पाटील ओबीसींच्या विरोधात जे काही वक्तव्य करतायत त्यावरून आता वडेट्टीवार संतापलेत.
माझ्या बापाची पेंड आहे काय जी आर रद्द करणं? फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या जी आरला त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही. हा, छगन भुजबळ तुमचं सरकार गिअरमध्ये आणायसाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही.
जरांगे पाटलांना सांगून टाका, तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या लोकांना समुद्रात बुडवून टाक तुझ्या ताकदीच्या भरोशावर, मारून टाक म्हणा, संपवून टाक म्हणा सगळ्यांना, गळा घोटून मार. आता बारा लोकांनी आत्महत्या केल्यात ओबीसीच्या. ती जी दादागिरी, ती जी काही सत्ता आणि जनतेच्या ल-, मराठा समाजाच्या ताकदीच्या भरोशावर समाज मोठा म्हणून जर आम्हाला धमकावत असेल तर घाल म्हणा, घे बंदुका, ताकद आहे ना, तलवारी घे आणि छाटा मान आमच्या, म्हणजे समाधान होईल त्याला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.